नवरात्रीमध्ये अनेकांचा उपवास असतो आणि उपवासाच्या दिवशी गोड खायची इच्छा सर्वांनाच होते. चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये उपवासाचे नवरात्रीत खाल्ले जाणारे जे पदार्थ आहेत त्यापासून बनवलेले असे 5 गोड पदार्थ बघतोय की ज्यामध्ये कर्बोदकांचं प्रमाण तुलनेनं कमी आहे आणि हे पदार्थ पौष्टिक सुद्धा आहेत. म्हणजेच लो कार्ब असणारे हे पदार्थ तुमची रक्तातली साखर आणि वजन फार वाढवणार नाहीत, पण तुम्हाला गोड खाल्ल्याचा आनंद पण देतील. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चला आपण आज नवरात्री स्पेशल अशा 5 हटके आणि नेहमी न केल्या जाणाऱ्या गोडाच्या रेसिपीज बघतो. खरं तर जरी मी 5 रेसिपीज म्हणतेय तरी मी तुम्हाला ॲक्च्युली 10 रेसिपीज शिकवणार आहे, कारण की या प्रत्येक रेसिपीमध्ये किंवा प्रत्येक पदार्थामध्ये एक वेगळं व्हर्जन आहे. म्हणजे एक पदार्थ तुम्ही 2 वेगवेगळ्या प्रकारे करू शकता आणि तसे 2 वेगळे पदार्थ बनवू शकतात. म्हणजेच 5 दुणे 10 पदार्थ आपण आज शिकतोय आणि हे सगळे पदार्थ एका सिमिलर प्रकारे बनवले जाणार आहेत. तर पहिल्यांदा आपण बघूयात नवरात्रात ज्या भाज्या खाल्ल्या जातात त्यांच्यापासून केले जाणारे पदार्थ, जेणेकरून या भाज्या आपल्या पोटात आवर्जून जातील उपवासाच्या काळामध्ये आणि त्यातून आपल्याला फायबर्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स नक्की पुरेशा प्रमाणात मिळतील. चला पहिला आपण इन्ग्रेडियंट असा बघतोय तो म्हणजे लाल भोपळा. लाल भोपळा अनेक ठिकाणी उपवासाला खाल्ला जातो आणि लाल भोपळ्याची kheer किंवा त्याचा हलवा हे 2 पदार्थ आपण पहिल्यांदा बघणार आहोत. सो पहिल्यांदा लाल भोपळा किसून घ्यायचा आहे आणि त्याला छान तुपामध्ये थोड्या परतून घ्यायचा आहे आणि हे परतल्यानंतर तुम्ही 2 प्रकारे ह्याचा वापर करू शकता. एकतर तुम्ही याच्यामध्ये दूध घालून छान त्याला उकळी आणू शकता आणि मग वरून ड्रायफ्रुट्सचे काप करून घालू शकता किंवा ड्रायफ्रुट्सची पूड घालू शकता, वेलदोडा पूड घालू शकता. ही झाली तुमची kheer. यात तुम्हाला गोड चव हवी असेल तर थोडासा स्वीटनर घालायला हरकत नाही. लाल भोपळ्याला मूळतःच थोडीशी गोडसर चव असते, त्यामुळे अगदी फार गोड करायचं नसेल तर नुसतीच तशीच kheer पण छान लागते. पण जर गोड चव हवी असेल तर एखादं स्वीटनर जे चांगलं आहे किंवा जे वापरण्यायोग्य समजलं जातं असं वापरायला हरकत नाही. मग कोणतं स्वीटनर वापरायचं या बाबतीत तुमच्या मनात शंका असेल तर या विषयावरचा माझा व्हिडिओ जरूर बघा. पण ही झाली आपली लाल भोपळ्याची kheer. याच प्रकारे आपण लाल भोपळ्याचा हलवा पण करू शकणार आहोत. मग ह्याच्यामध्ये आपण दूध फार न घालता लाल भोपळा पहिल्यांदा किसून तुपावरती परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये मिल्क पावडर आणि खवा हे दोन्ही तुम्ही वापरू शकता आणि मग छान परतून त्याचा हलवा बनवू शकता आणि वरून ड्रायफ्रुट्सनी तो सजवू शकता. पुढची रेसिपी ती म्हणजे दुधी भोपळ्याची.
सिमिलर फॅशनमध्ये दुधी भोपळा किसून तुम्ही त्याची kheer किंवा हलवा हे दोन्ही करू शकता. जसं आपण लाल भोपळ्याची kheer आणि हलवा केला त्याच पद्धतीने दुधी भोपळ्याची kheer आणि हलवा तुम्हाला करता येईल. या खीरीला आणि हलव्याला एक छान हिरवा रंग असतो आणि चवीला सुद्धा ही kheer छान वेगळी लागते. फक्त kheer करण्यापूर्वी म्हणजे दूध घालण्यापूर्वी हा छान तुपावरती परतून थोडं झाकण ठेवून शिजवून घ्यायचा, म्हणजे मऊ छान होतो तो आणि छान लागतो. आणि करण्यापूर्वी म्हणजे किसण्यापूर्वी दोन्हीचं साल तुम्हाला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तो लवकर शिजतो. चला आता पुढची रेसिपी आपण बघू शकतो आणि त्यामध्ये अर्थातच नंबर लागतो तो म्हणजे रताळ्याचा. तर रताळ्याची kheer आणि रताळ्याचा हलवा असे दोन्ही प्रकार तुम्ही करू शकता. रताळं बटाट्यापेक्षा खूप पौष्टिक आहे. रताळ्यामध्ये फायबर्सचं प्रमाण तुलनेनं जास्त आहे. व्हिटॅमिन ए रताळ्यामध्ये पुष्कळ आहे. रताळ्याची kheer करताना किंवा हलवा करताना त्याचं साल काढू नका, कारण रताळ्याचं साल अगदी पातळ असतं. ते तुम्ही स्वच्छ धुवून जरी घेतलं छान स्क्रबरनी तरी वरची माती सगळी निघून जाईल आणि तुम्ही सालासकट रताळं किसू शकाल. रताळ्याच्या खिरीमध्ये किंवा हलव्यामध्ये स्वीटनर घालायची गरज बऱ्याचदा पडत नाही, कारण की रताळं पुन्हा मूलतः चवीला गोड असतं. तर मला वाटतं तुम्ही त्यात थोडेसे ड्रायफ्रुट्स ॲड केलेत, म्हणजे मनुके थोडेसे कट करून घातलेत तुकडे किंवा खजूर थोडेसे कट करून घातलेत तर त्याला छान गोडवा येतो. त्यामुळे या खिरीमध्ये तुम्ही स्वीटनरच्या ऐवजी हे ड्रायफ्रुट्सचे तुकडे सुद्धा वापरू शकता किंवा एखाद्या फळाचा पण वापर तुम्ही करू शकता. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही केळं थोडंसं घातलं किंवा याच्यामध्ये तुम्ही छान ॲपल किसून घातलं तरी सुद्धा या खिरी छान होणार आहेत आणि त्याला वेगळा एक फ्लेवर किंवा स्वाद येणार आहे. तर ह्या झाल्या आपल्या पुढची रेसिपी, म्हणजे 3 रेसिपीज झाल्या. आता चौथी रेसिपी ती म्हणजे ओल्या खोबऱ्याची kheer किंवा आपण जे नारळ म्हणतो ओला नारळ, तर तो जेव्हा आपण खाऊन घेतो तर त्याची kheer सुद्धा अतिशय छान लागते. आणि असाच तुम्हाला नेहमीच्या पद्धतीने ओला नारळ तुपावरती परतून घ्यायचा आहे आणि छान त्याला तुम्ही भाजून मग त्याच्यामध्ये दूध घालून उकळू शकता आणि ड्रायफ्रुट्स घालू शकता, चवीला स्वीटनर घालू शकता, कारण नारळाला फार गोड चव नसते, त्याच्यामुळे चवीला स्वीटनर, ज्यांना मधुमेह नाही किंवा ज्यांना थोडी साखर खाऊन चालणार आहे त्यांनी थोडीशी चवीला साखर किंवा थोडासा गूळ सुद्धा या खिरीमध्ये छान लागतो. आणि ड्रायफ्रुट्स तर आपल्याला बाकीचे घालायचेच आहेत. रेग्युलर दूध तुम्ही या खिरीसाठी वापरूच शकता, पण या खिरीमध्ये थोडंसं तुम्ही जर का कोकोनट मिल्क घातलं तर अजून छान चव लागते. जरूर ट्राय करून बघा. त्याचबरोबर या खिरीमध्ये तुम्ही अजून वेगळी थोडी चव हवी असेल किंवा ज्यांना दूध पचत नाही अशांसाठी आल्मंड मिल्क पण वापरू शकता, म्हणजे बदामाचं दूध वापरू शकता. याने पण त्या खिरीला एक वेगळी चव येते आणि त्याचा कॅलरी कंटेंट अजून थोडासा कमी होतो, कॅल्शियम त्यातलं वाढतं. सो या खिरी करताना तुम्ही खूप वेगळे वेगळे प्रयोग करू शकता की दूध वेगळं वापरू शकता, ड्रायफ्रुट्स वेगवेगळ्या प्रकारचे वापरून बघू शकता, कधी मिल्क पावडर कधी खवा असं तुम्ही हलव्यासाठी वापरू शकता.
तर अशा वेगवेगळे व्हेरिएशन्स तुम्ही या खिरींमध्ये आणि हलव्यांमध्ये जरूर करून बघा. आता वळतोय आपण शेवटच्या म्हणजे पाचव्या रेसिपीकडे आणि ती म्हणजे पनीरची kheer. हो, तुम्ही कधी केली नसेल तर जरूर करून बघा, खूप छान लागते. आपल्याला करायचंय काय, पनीर तुम्ही घरी केलं असेल तर ते तुम्ही जस्ट नुसतं कुस्करून पण घेऊ शकता किंवा जर का बाहेरचं पनीरचा तुम्ही मोठा क्यूब आणला असेल तर तो छान किसून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि मग हे किसलेलं पनीर त्याला फार गरम करायचं नाही किंवा त्याला फार परतायचं नाही, अगदी थोडंसं तूप घालून जस्ट एकदा हलवून घ्यायचंय आणि मग त्याच्यामध्ये दूध घालायचंय आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे. बऱ्याचदा असं होतं की पनीरची kheer करताना रेग्युलर जे आपलं दूध असतं ते कधी कधी फुटतं, पण तुम्ही जर का या ठिकाणी नारळाचं दूध वापरलं पनीरच्या खीरमध्ये किंवा बदामाचं दूध वापरलं तर ही kheer छान होते. तर ही सुद्धा अगदी वेगळी आणि हटके रेसिपी आहे जी तुम्ही जरूर करून बघू शकता. पनीरमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत, त्यामुळे ही kheer खाऊन पोट तर छान भरतंच, पण रक्तातली साखर पण फार वाढत नाही. तर मला जरूर कळवा तुम्ही ही रेसिपी करून की तुम्हाला कशी वाटते. याच प्रकारे आपण ज्या या 5 रेसिपीज बघितल्या त्याच प्रकारे असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे हलवा किंवा हलव्याचे प्रकार पण करू शकतो. पनीरचा असाच हलवा सुद्धा छान लागतो. या इतर भाज्यांबरोबरच तुम्ही ज्या भाज्या नवरात्रीमध्ये खात असाल, म्हणजे समजा तुम्ही गाजर खात असाल किंवा काकडी खात असाल तर काकडीची सुद्धा kheer, काकडीचा हलवा, गाजराची kheer, गाजराचा हलवा हे सुद्धा अतिशय छान लागतं. तर तुम्ही नुसतं सॅलड म्हणून काकडी गाजर खाण्यापेक्षा कधीतरी त्याची kheer पण करून बघितलीत तर तुम्हाला थोडंसं कंटाळवाणं पण वाटणार नाही, काहीतरी वेगळं खाल्ल्याचं छान समाधान मिळेल उपवासाच्या दिवशी आणि छान पौष्टिक अजून घटक पोटात जातील. पोटभरीच्या या रेसिपीज आहेत, त्याच्यामुळे तुमच्या जेवणाच्या जागी तुम्ही साबुदाण्याचे वडे, खिचडी असं काहीतरी खाण्यापेक्षा किंवा बटाट्याचे चिप्स किंवा वेफर्स खाण्यापेक्षा, चिवडा खाण्यापेक्षा बटाट्याचा असे पदार्थ घेतलेत तर नक्कीच मला वाटतं पौष्टिक तुमच्या काहीतरी पोटात जाईल आणि पोटभरीचं पण ते होईल. तर या सगळ्या गोडाच्या रेसिपीज तुम्ही जरूर या नवरात्रीला करून बघा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुम्ही जर नवरात्रामध्ये अशा काही हटके रेसिपीज करत असाल तर त्या माझ्याबरोबर जरूर शेअर करा कमेंट्समध्ये. त्या वाचून त्या ट्राय करायला घरी मला नक्की आवडेल आणि मी माझा फीडबॅक तुम्हाला जरूर देईन किंवा माझ्या पुढच्या videos मध्ये त्या रेसिपीजवरती जरूर बोलेन. चला आज इकडे थांबूयात. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच भेटूयात मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.